हॅलो फ्रेंड, मी गीतांजली. तुम्ही कशा आहात सगळे? तुम्ही मजेत असाल ना? मी पण मजेत आहे. आज आमच्याकडे मेहंदीचा प्रोग्राम आहे, तर आम्ही आज घरामधून हॉलमध्ये गेलो आहे, जिथं लग्न आहे तिथंच राहण्याची सोय वगैरे आहे आमची. आणि तिथंच एक दोन दिवसाच्या मुक्कामी आम्ही गेलेलो. आणि मग गेल्यानंतर आंघोळ पाणी केलं आणि मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग आम्ही जेवण केलं, कारण की मग जेवण झाल्यानंतर आमचा मेहंदीचा प्रोग्राम होता ना, त्याच्यामुळं मग लवकर लवकर उरकावं लागलं. चला तर मग एन्जॉय करा, बघा मेहंदी कशी आहे आमच्याकडची. चांगलं आहे बाबा. हे आहे मेहंदीचं डेकोरेशन आणि ते आमच्या नणंदबाई आहेत आणि ते आमचे होणारे म्हणजे नवीन पाहुणे आहेत, म्हणजे आमच्या नंदेचे मिस्टर आहेत. आणि बघा, हे डेकोरेशन आहे मेहंदीचं, अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं होतं. कसं वाटतंय डेकोरेशन? छान आहे ना? खूप छान वाटतंय ना? आणि कसं रात्री असतं ना, परत भारी दिसलं असतं. पण बघा, हे मेहंदी काढतायत आणि आम्ही तीन तीन लेडीज काहीतरी बोलवल्या होत्या मेहंदी काढायला आणि ते मेहंदीचा प्रोग्राम आता चाललेला आहे. चला मग एन्जॉय करा आणि हे डेकोरेशन कसं झालं आहे मेहंदीचं ते सांगा. आवडल्यास कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. चला.
भावाला मिळाले का? भावाला भेटले का तुमच्या?
हां?
तुमच्या भावाला भेटले का?
भेटले जी, भेटले. सासूबाई, मेहंदी दाखवा. सासूबाई, चांगले हात करा ना.
काय मेकअप कमी झाला, कमी झाला म्हटलं.
कमी झाला.
थोडंसं लावायला पाहिजे.
आणि ही आमची सासरकडची पूर्ण फॅमिली आहे. आजपर्यंतची व्हिडिओ आणि आता लग्नाची व्हिडिओ टाकते. तुम्हाला कसे आवडतात का, कसे वाटतात, कसं वाटते आमच्या पद्धतीचं लग्न, ते कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास तर सांगा, नाही आवडल्यास सांगा, कारण का आता ज्याचे त्याचा रिवाज असतो ना, जिथलं तिथलं. आम्ही विदर्भातले, त्याच्यामुळं आम्ही त्या पद्धतीनेच असतो ना आमचं लग्न. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thank you so much की तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, आवडतात तुम्हाला, स्पेशली मला लाईक करताय, कमेंट्स करताय, त्याच्यामुळं thank you, मनापासून thank you so much. आणि चला, आखरीपर्यंत व्हिडिओला एन्जॉय करा. चला, धन्यवाद, बाय.